Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
निसर्गाचे वरदान लाभलेला जिल्हा म्हणून सातारा जिल्ह्याची ओळख आहे. शिवाय या जिल्ह्याने महाराष्ट्राला आजपर्यंत चार मुख्यमंत्री दिले आहेत, तरी सुद्धा सातारा जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. सातारा जिल्ह्याच्या विकासाला खोडा घालणाऱ्या बऱ्याच समस्या आहेत. त्यापैकी काही प्रमुख समस्या आहेत ज्यामध्ये सातारा जिल्ह्याचा विकास झालेला नाही. त्यापैकी प्रमुख कारण म्हणजे सातारा जिल्ह्यातील औद्योगिक वसाहती, यासोबतच शैक्षणिक क्षेत्रातील मागासलेपणा, राजकीय गुंडगिरी, एम I D सीमध्ये राजकीय हस्तक्षेप, पर्यटनाला वाव असतानाही स्वार्थासाठी दुर्लक्ष, कला आणि क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहनाच्या अभावामुळे झालेला पोलिओ असे अगणित कारणे सांगता येतील. दिले मुख्यमंत्री चार, तरीही सातारा जिल्हा लाचार. एकेकाळी जिल्ह्याचे नेतृत्व करणारे होते मातब्बर, परंतु सध्याचे नेतृत्व फक्त गब्बर, असे बरेच प्रश्न सातारकर उपस्थित करू लागले आहेत. नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे, आपण पाहत आहात satara news.
आजच सातारा न्यूजला youtube चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
साताऱ्यात टोलेजन एम I D C नाहीत. खरं तर एखाद्या जिल्ह्याचा विकास तेथील औद्योगिक क्षेत्रावर अवलंबून असतो, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये बोटावर मोजण्यासारख्या सुद्धा मोठ्या कंपन्या नाहीत. त्यामुळे या जिल्ह्यातील युवा पिढीचा लोंढा हा कामाच्या शोधात पुणे आणि मुंबईसारख्या ठिकाणी जाऊ लागला आहे. यामुळे सातारा जिल्ह्यात तरुणांचा अभाव जाणवू लागला असून जे काही तरुण शिकून आपले करिअर करू इच्छितात ते साताऱ्यात थांबण्याऐवजी पुणे मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन आपल्या करिअरमध्ये उत्तुंग भरारी घेतात. परंतु पुणे मुंबईला जाऊन मोकळीक मिळाल्याने बहुतांश युवा वर्ग भरकटला असल्याचे दाखले आहेत. यामुळे सातारमध्ये एक मोठी एम I D C तयार होऊन तरुणांना रोजगार मिळावा असे येथील जनतेला मनोमन वाटत आहे. सातारा जिल्ह्यातील मुले येथेच शिकून येथेच मोठी व्हावी हे प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं, परंतु साताऱ्यात मोठी कंपनी किंवा मोठा पगार नसल्याने तरुणांचे पाय पुणे मुंबईकडे वळू लागले आहेत. परंतु हेच पाय मतदानापुरते साताऱ्यात येत असल्याचे गांभीर्य राजकीय लोकांना नसल्याचे दिसते. साताऱ्यात मोठमोठ्या कंपन्या येण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु राजकीय हस्तक्षेप किंवा राजकीय गुंडगिरी यामुळे साताऱ्यात या कंपन्या यायला तयार नाहीत असं सुद्धा जाणकारांनी सांगितलं आहे. दुसरे कारण म्हणजे सातारा जिल्ह्यातील शैक्षणिकदृष्ट्या प्रगल्भ विचार जपणाऱ्या शैक्षणिक संस्थांचा अभाव.
ज्ञानदान करून मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्यास कारणीभूत ठरेल अशा प्रकारची विद्यालये निर्माण करणे आवश्यक आहे. गेल्या कित्येक वर्षापासून साताऱ्यातील मेडिकल कॉलेजचा प्रश्न प्रलंबित आहे. तर साताऱ्यात I T park होणार हे गेले दहा वर्ष झाले ऐकून ऐकून साताऱ्यातील तरुण मुले म्हातारे व्हायला लागले आहेत, परंतु अजून सुद्धा I T park होण्याची अपेक्षा ही अपेक्षाच आहे. जे मेडिकल कॉलेज चालू आहे तेही साताऱ्यातील काही तथाकथित गुंड प्रवृत्तीच्या पिढीमुळे बंद पडण्याच्या मार्गावर आहे. स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीच्या सातारा तालुक्यात दोन महाराज आहेत. त्यांनी जर मनावर आणलं तर मोठ्या मोठ्या कंपन्या साताऱ्यात आणू शकतात, परंतु आजपर्यंत साडेचार वर्ष एकमेकांची उणधुनी आणि निवडणुकीच्या तोंडावर सहा महिन्याचे मनोमिलन करून जनतेला भिकेला लावून स्वतः शिंगेला पोहोचण्याच्या पलीकडे या दोन्ही राजांनी काहीच केलं नाही, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. शहरात काही कामधंदा नसल्याने पोटासाठी काहीतरी करण्यास तयार असलेल्या युवकांना गुन्हेगारीचा आधार घ्यावा लागत आहे. शहरात मोठ्या प्रमाणात गुंडगिरी बोकाळली गेली आहे. दिवाळीतील फटाक्यांच्या पिस्तुलांसारख्या गल्लोगल्ली गावठी कट्ट्यांचा सर्रास वापर होत असल्याच्या घटना सुरू आहेत. शहरातील लहान मुलांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्राईम घडवला जात आहे, परंतु पोलीस प्रशासन हा क्राईम कमी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसून येतात. हा केवळ आभास वाटतो. त्यामुळे मुलांना घर चालवण्यासाठी आणि चार पैसे कमवण्यासाठी काही ना काहीतरी योग्य पर्याय मिळावा यासाठी जिल्ह्यातील नेत्यांनी आता तरी जागे होऊन जिल्ह्यात मोठ्या दोन तीन कंपन्या तरी आणाव्यात आणि तेथील तरुणांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी मोठ्या प्रमाणातून होत आहे. सातारा जिल्हा हा तसा निसर्गाने नटलेला किंवा निसर्गाचे वरदान लाभलेला जिल्हा म्हणावा लागेल, कारण या जिल्ह्यामध्ये कोयना धरण, mhahableshor, बामणोली, पाचगणी, patan तालुके आहेत ज्यांना निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे, परंतु तरीसुद्धा सातारचा विकास खुंटलेला आहे, कारण कोणत्याही पर्यटन क्षेत्रामध्ये विकास झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. या राजकारण्यांना करायचं म्हटलं तर खूप काही करू शकले असते, परंतु साताऱ्यातील कोणतेही पर्यटन स्थळ विकसित आहे हा संशोधनाचा विषय आहे. सातारा जिल्हा चार मुख्यमंत्र्यांनी लाभले आहेत, त्यातील बहुतांश karad विभागातील असल्याने त्यांनी karad चा विकास केला असावा असे बोलले जात आहे, परंतु karad चा तरी कितपत विकास झालेला आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता.
सातारा जिल्ह्यामध्ये क्रीडा क्षेत्रात मोठ्या मोठ्या व्यक्तींनी नाव केले आहे. यामध्ये पैलवान खशाबा जाधव, ललिता बाबर, आदिती स्वामी, पार्थ साळुंखे यांसारखे अनेक खेळाडू सातारा जिल्ह्याने देशासाठी दिले आहेत. मैदानावर सराव करण्यासाठी अनेक सुविधांची कमतरता असल्याने कित्येक खेळाडूंना सरावासाठी पुणे, मुंबई, कोल्हापूर आणि इतर जिल्ह्यांमध्ये जावे लागत आहे. त्यामुळे त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे. ॲथलेटिक्स खेळाडूंना महिन्यासाठी तीस हजाराहून अधिकचा खर्च येत असून त्यात सिंथेटिक मैदान नसल्याने इतर जिल्ह्यातील मैदानांचे भाडे भरून सराव करावा लागतो. यामुळे अधिकचा खर्च वाढत असल्याने आर्थिक फटका बसत आहे. खेळाडूंबाबत प्रशासन आणि राजकर्ते उदासीन असल्याचे चित्र सातारा जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. सातारा जिल्ह्याला एकच मैदान आहे, मात्र त्याला देखील केवळ व्यवसायाचे स्वरूप आले आहे. हे मैदान खेळाडूंसाठी बांधले आहे की व्यावसायिक गाळे धारकांसाठी बांधले आहेत, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. सराव करून थकलेल्या खेळाडूंना पिण्यासाठी पाणी, महिला खेळाडूंना चेंजिंग रूम तसेच आराम करण्यासाठी रूम्स यांसारख्या सुविधा नाही. मैदानावर सामने भरवले जातात, मात्र प्रेक्षक गॅलरीची झालेली दुरवस्था, फुटलेल्या खिडक्या, धूळघाण यामुळे ही गॅलरी बंद अवस्थेत आहे. यामुळे सातारा जिल्ह्यातील खेळाडूंना आपले कौशल्य दाखवण्यासाठी किंवा आपल्यासारखेच अनेक खेळाडू तयार करण्यासाठी एखादं तरी मैदान या चार मुख्यमंत्र्यांनी केलं का, हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सातारा जिल्ह्याने कला क्षेत्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात योगदान दिले आहे. मोठमोठे अभिनेते साताऱ्याने देशाला दिले आहेत. यामध्ये सयाजी शिंदे, नाना पाटेकर, किरण माने, अभिजित बिचुकले आणि यांसारखे बरेच कलाकार मंडळी येथे घडले आहेत. परंतु साताऱ्यात या कलाकारांना वाव देण्यासाठी एखादं स्टेज किंवा कला मंदिर सर्व सोयीयुक्त आहे का, हे सुद्धा आम्हाला आमच्या प्रेक्षकांनी कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवावे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज असलेला सातारा जिल्हा असताना आणि सातारा जिल्ह्याने चार चार मुख्यमंत्री दिले असताना सुद्धा सातारचा विकास का झाला नाही, याचे उत्तर याच राजकीय मंडळींनी द्यावी अशी मागणी साताऱ्यातून होत आहे. याच साताऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट तेरावे वंशज आहे, तरी सुद्धा शिवाजी महाराजांचा एखादा मोठा पुतळा किंवा म्युझियम साताऱ्यात नसल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना हे का दिसत नाही, असा प्रश्न सातारकरांना पडला आहे. सध्याचे सातारचे पालकमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्या घरापासून शंभर मीटर अंतरावर असलेले शिवतीर्थ गेले कित्येक वर्षापासून विकासा वाचून उपेक्षित आहे, परंतु त्याच छत्रपतींच्या वंशजांना मीडियासमोर आदराने मुजरा करीत असल्याचे सर्वज्ञात आहे.
परंतु आपल्या आजोबांच्या स्मारकासाठी ज्यांनी जंगजंग पछाडलं त्यांना सुद्धा शिवतीर्थाचा विसर पडला की काय, असा सवाल उपस्थित होत आहे.
राज्य सरकारला जे अधिकार आहेत, पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्याला जे अधिकार आहेत त्या अधिकाराचा वापर करून शिवस्मारकाला धक्का न पोचवता त्या ठिकाणी लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं स्मारक हे होणारच.
Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा न्यूजचा हा स्पेशल एपिसोड कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.